दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडीत भाविकांची अलोट गर्दी. मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती दुग्ध शर्करा योग. श्री दत्त संप्रदायाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवाराचा दुहेरी दुग्धशर्करा योग साधत उत्सवास भाविकांची मोठी गर्दी झाली असून मध्यरात्रीपासून शिरोळ कुरुंदवाड मार्गावरून हजारो भाविक श्री गुरुदेव दत्त नामाचा जप करीत थंडीची पर्वा न करता नृसिंहवाडी येथे पायी चालत दाखल होत आहे. पहाटे 4 वाजताच मंदिर परिसर वातावरण दत्तमय झालं. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आणि गुजरात राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज असल्याने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि सुरक्षिततेसाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे. मंदिर परिसर, कृष्णा पंचगंगा घाट आणि संपूर्ण गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात गेल्या 7 दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुरू आहेत. या उत्सवाचा मुख्य मान यंदा विनोद पुजारी राजोपाध्याय कुटुंबाकडे असून त्यांच्या सहकार्याने सर्व कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. उत्सवानिमित्त पहाटे काकड आरती, षोडशोपचार पूजा, पंचमृत अभिषेक, महापूजा यांसारखे धार्मिक विधी संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाल्यानंतर दुपारी 4 वाजता श्रींची उत्सवमूर्ती गाभाऱ्यात आणण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता हजारो भाविकांच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जयघोषात श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. रात्री उशिरा धूप, दीप, आरती आणि पालखी सोहळ्याने दिवसाचे धार्मिक कार्यक्रम समाप्त होणार आहे. मंदिर परिसरात आकर्षक फुलसजावट, देखावे आणि प्रकाश योजनांनी उत्सवाची भक्तिमय झाला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन घेतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. येणाऱ्या भाविकांची गर्दीचे नियोजन करण्यासाठी शिरोळ पोलिसांनी एकेरी वाहतूक लागू करून व्यापक बंदोबस्त तैनात केला होता. ग्रामपंचायतीच्या वतीने पिण्याचे पाणी, विश्रांती व्यवस्था, पॅकिंगची सोय आदी सुविधा करण्यात आल्या. कुरुंदवाड एसटी आगाराने भाविकांच्या सोयीसाठी अतिरिक्त बसगाड्या चालवल्या. व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, दत्त मंदिर हायस्कूल व एनसीसी विद्यार्थी, पोलीस कर्मचारी तसेच ग्रामविकास अधिकारी हेमंत कोळी यांनी उत्सवाचे नेटके नियोजन केले आहे. दरम्यान मंदिरासमोरील कृष्णा नदी पात्रात अनुचित प्रकार टाळण्यासाठी नावाडी अरुण गावडे, भूषण गावडे, संकेत गावडे, व्हाईट आर्मी व वजी रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल यांचे जवान सतत गस्त घालत होते. दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी नगरी भक्तिमय बनली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.